नमस्कार शेतकरी बंधूनो, Uniplant Agri special मध्ये आज आपण बघूया मामाचा मोयदा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील प्रगतशील शेतकरी श्री अंबालाल पाटील यांची छोटेखानी मुलाखत.
माझं नाव अंबालाल ओंकार पाटील, राहणार मामाचे मोहिदी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. पाच एकराचा आहे, पूर्ण पाच एकर मध्ये वापरला.
आणि
मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट बेचाळीस अठ्ठ्याहत्तर पंचावन्न. पी क्यू टू हरभरा हा आहे या. हे सेलडीव चाळीस दिवसाचा असताना मारलाय. बदल आहे, ब्रांचिंग वगैरे चांगली आहे त्याला, ब्रांचिंग चांगली, फ्लावरिंग पण आता चांगली आलेली आहे. म्हणजे ब्रांचिंग म्हणजे एकदम चांगली. एक ग्राम म्हणजे एक डबी मध्ये मी दस पंप केले होते, दीडशे दोनशे लिटर. आपण असं सांगणार सांगायचं त्यांना की हे सेलडीव वापरून वापरून बघा.